नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत तीळगुळ रेवड्या. संक्रांत विशेष खास अशी रेसिपी आहे. तर रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी खूप सोपी आहे. दिसायला जरी ती थोडीशी अवघड वाटत असेल तर रेसिपी सोपी करून इथे सांगितलेली आहे. इथे सांगितलेलं प्रमाण अचूक आहे, ते तुम्ही वापरा आणि घरच्या घरी रेवड्या बनवून पहा. मंडळी, मला असं वाटतं ना, ही रेवड्यांची रेसिपी काहीशी विस्मरणात चाललेली आहे. लहानपणी या रेवड्या बाजारात खूप दिसायच्या, आता त्या प्रमाणात दिसत नाहीत. तर आपण आज काय करणार आहोत, ही रेसिपी घरीच बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी इथे आपण गूळ चिरून घ्यायचा आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी कपाची मदत घेतलेली आहे, तुम्ही वाटीने सुद्धा या ही मापं घेऊ शकता. अर्धा कप गूळ चिरून घेतलेला आहे. इथे नॉनस्टिकचा एक तवा घ्यायचा आहे, त्यावरती भरपूर असं तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप या तव्याला पूर्ण सगळीकडे लावून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये अर्धा कप गूळ घेतलेला आहे, तो घालून घेऊया. जेवढा गूळ आपण घेणार आहोत तेवढी साखर घ्यायची आहे. पूर्णपणे गुळात किंवा पूर्णपणे साखरेतही रेवडी बनू शकते, पण साखर अर्धा कप आणि अर्धा कप गूळ घेतल्याने ही रेसिपी मस्त अशी तयार होते. आता जेवढा गूळ घेतला तेवढी साखर घेतली आणि तेवढंच पाणी घ्यायचंय, म्हणजे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता सुरुवातीला आपण हाय ठेवू शकतो आणि हाय फ्लेमवरती याला सतत ढवळत ढवळत राहायचं आहे, नाहीतर गूळ खाली चिकटू शकतो. म्हणून हाय फ्लेमवरती सतत ढवळत ढवळत हा गूळ आणि साखर आपल्याला आटवून घ्यायची आहे. याचा पाक बनवून घ्यायचा आहे. याचा पाक बनतोय, त्याला शिफ्ट करून घेऊया दुसऱ्या गॅसवर. आणि आता ह्याच गॅसवरती मी अर्धा कप तीळ भाजून घेणार आहे. मंद गॅसवरती खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. अर्धा कपच तीळ घेतलेले आहेत. आता इकडे पाक पुन्हा या गॅसवर मी शिफ्ट करून घेतलेला आहे आणि याला छान अशी उकळी येते, फेस येतो यावरती. आता या स्टेजवरती आपल्याला एक टेबलस्पून लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबूचा रस असा घातल्याने काय होतं, यातली साखर आहे ती क्रिस्टलाइज होत नाही. तर व्यवस्थित याला मिसळून घ्यायचं आहे. आणि आता पाकावरती खूप सारा फेस तयार होतो आहे. गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे आणि भरपूर असा फेस तयार झाल्यानंतर हा पाक आपल्याला चेक करायला घ्यायचा आहे. पळीमध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा पाक आता वाटीमध्ये घालून घ्यायचा आहे. नेहमी आपण जसा पाक चेक करतो तसाच पाक चेक करायला घ्यायचा आहे. हा पाक बघा आता वाटीला थोडासा खाली चिकटलेला आहे आणि एकदम घट्ट अशी गोळी याची तयार होणार आहे. एकदम घट्ट असा पाक तयार झालेला आहे.
हे बघा, असा कडक पाक तयार झालेला आहे, कडक असं गुळाचं मिश्रण झालेलं आहे आणि हे वाटीवरती टकटक वाजतंय, वरून टाकलं की खटकन आवाज येतोय. आणि या स्टेजवरती आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे. याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे एक दोन सेकंदांसाठी आणि याच्यातले सगळे बबल सेटल होऊन द्यायचेत खाली. हे सगळे सेटल झालेले आहेत. आता लवकरच आपण काय करायचंय, हा पाक या तूप लावलेल्या तव्यावरती घालून घ्यायचा आहे. ही प्रोसेस एकदम फास्ट करून घ्यायची आहे, कारण जसं जसं याला हवा लागेल तसं तसं आता हे मिश्रण घट्ट होत जाणार आहे. हे बघा, तवा आता ब्लॅक कलरचा असल्यामुळे तुम्हाला पाक व्यवस्थित दिसत नाहीये, जवळून दाखवते. असा हा पाक आता पातळ आहे. याला काय करायचं, स्पॅच्युलाने असं आतल्या साईडला फोल्ड करत राहायचं आहे. याला जर असंच ठेवलं ना तर हा पाक असाच कडक होऊन जाईल, त्यामुळे याला असं फोल्ड करत राहायचं आहे. आता सध्या पाक खूप गरम आहे आणि खूप लवकर तो थंड होत जातो आणि जसं जसं थंड होतो तसं तसं तो घट्ट होत जातो. आता हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि हाताला सोसवेल असा झाला पाक की याला आपल्याला असंच परत फोल्ड करत राहायचं आहे. अजूनही पाक बऱ्यापैकी गरम आहे, आपण हात डायरेक्टली लावू शकत नाही एवढा गरम आहे. मी हाताला तूप लावून लावून याला फोल्ड करायचा प्रयत्न करत आहे. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, नाहीतर पाक एकदम घट्ट होतोय. बघा, लगेचच पाक घट्ट झालेला आहे आणि याला असं स्ट्रेच करून घ्यायचं आहे. इलास्टिक स्ट्रेच होतो त्याप्रमाणे हे हा पाक स्ट्रेच होतो. याला तुपात थोडंसं असं घोळून घ्यायचं, हाताला तूप लावायचं आणि याला फास्ट असं स्ट्रेच करत राहायचं आहे. हे बघा, एकदम डार्क कलरचा गूळ सध्या दिसतो आहे. हळूहळू जेव्हा आपण याला स्ट्रेच करत जाऊ तसा तसा याचा कलर बदलत जातो आणि हा कलर लाईट होतो. याला किमान दोनशे वेळा तरी आपण स्ट्रेच करून घेणार आहोत. अगदी फास्ट कृती करायची आहे, कारण हा पाक आता घट्ट होत चाललेला आहे, हे मिश्रण आता घट्ट होत चाललेलं आहे, हा पाक राहिलेला नाहीये आता. हे बघा, व्यवस्थित असं आपण याला ओढून घ्यायचं आहे. हाताला थोडेसे चटके बसतात, भाजला जातो हात, पण फास्ट केलं ही प्रोसेस तर लवकर स्ट्रेच होतं हे. मजेदार अशी ही रेसिपी आहे, खूप मस्त वाटते बनवायला आणि आपल्याला हे जमलं ना तर खूप आनंद होतो. हे बघा, किती मस्त असा कलर आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि आता हे कडक झालेलं आहे मिश्रण. कंटिन्युअसली मी याला असंच प्रोसेस रिपीट करत आहे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि अशा मस्त सुंदर रंगाच्या रेवड्या तयार होतात.
ही प्रोसेस जितकी जास्त वेळ आपण करू ना तितके आपल्या रेवड्या खुसखुशीत तयार होतात. आता याला आपल्याला दोरीसारखा शेप देऊन घ्यायचा आहे, दोरीसारखं स्ट्रेच करून घ्यायचं आहे. हे बघा, आता एकदम कडक होत आहे, हे दोरीसारखं बनवून घेतलेलं आहे. याला आता कात्रीने आपण कट करून घेणार आहोत. मस्त असं कात्रीने या रेवड्या कट करायला घ्यायच्या आहेत. याला कुठलाही शेप तुम्ही या स्टेजला देऊ शकता आणि यामध्ये तुम्ही तीळ सुद्धा घालू शकता, पण मी तीळ घातलेले नाहीयेत. तीळ फक्त आपण आता वरतून लावणार आहोत त्यासाठी. आता कढईमध्ये जे तीळ घालून ठेवले होते त्याला फक्त पाच सेकंदासाठी गरम करून घ्यायचं आहे. कढई फार जास्त गरम होता कामा नये, कारण कढई जर जास्त गरम असेल, तीळ जास्त गरम असतील तर आपल्या ह्या रेवड्या आहेत ना त्या परत मऊ पडतात. त्यामुळे कढई जास्त गरम करून घ्यायची नाही. पाच सेकंदासाठी तीळ गरम करून घेतलेले आहेत. यामध्ये आता या रेवड्या घालायच्या आहेत आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळीकडे व्यवस्थित तीळ चिकटायला लागलेले आहेत आणि याला काढून घ्यायचं आहे. या स्टेजवरती हे एकमेकाला चिकटले असतील रेवड्या तर त्या वेगळ्या करायच्या आहेत. याला थोडंसं प्रेस करून मी चपटा शेप दिलेला आहे. तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर तसंही तुम्ही ठेवू शकता. याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, मस्त अशा आपल्या रेवड्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसतात आणि खायलाही तितक्याच भारी लागतात. थोड्या वेळ याला असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये आपण या स्टोअर करून ठेवू शकतो. संक्रांतीसाठी अशा रेवड्या घरी आपण बनवू शकतो. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Bye bye.